हा, उदय गवारेजी, काय सांगाल, लातूरामध्ये संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीनं संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोन्ही प्रकरणावरती आपण धरणे आंदोलन करताय गांधी चौक लातूर या ठिकाणी.
निश्चितपणे आज देशाची आणि राज्याची पातळी पूर्णपणे दहशतीच्या माध्यमातून आज पूर्णपणे घसरलेली आहे. पूर्ण अराजकतेकडे आपली वाटचाल चालू आहे. काही दिवसापूर्वी संसदेमध्ये सं जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधानाचे शिल्पकार आहेत त्यांचा एकेरी उल्लेख गृहमंत्र्यांनी करावा यापेक्षा वाईट शर्मेची गोष्ट असू शकत नाही. अशा व्यक्तीला गृहमंत्री पदावर राहण्याचा तीळमात्र अधिकार नाही. म्हणून आम्ही पहिल्यांदा या गृहमंत्री पदांवर जे असणारे अमित शहा यांना बडतर्फ करा ही मागणी आम्ही करतोय. त्याचबरोबर मसाजोग येथील झालेला हत्याकांड आणि परभणी येथे झालेला मानवतेचा हल्ला हे दोन्ही प्रकार अतिशय असंवेदनशील आहेत. मसाजोग येथील जो प्रकार झाला हा बीड जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. हा सर्व प्रकार बीड जिल्ह्यामध्ये निश्चितपणे पुढाऱ्यांच्या, इथल्या नेते मंडळीच्या, आमदारांच्या, मंत्र्यांच्या वरदहस्तेखाली चालतो आणि अशा लोकांना तुम्ही मंत्रिमंडळात घेता यापेक्षा दुर्दैव देवेंद्र फडणवीस दुसरा असूच शकत नाही. म्हणून या माध्यमातून आम्ही विनंती करत आहोत की बीड जिल्ह्यातला जो मसाजोगचा प्रकार आहे त्याला जर खरा न्याय द्यायचा असेल तर धनंजय मुंडे असतील आणि पंकजा मुंडे असतील या दोघांनाही मंत्रिमंडळातून काढून टाकलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न परभणीचा, सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झाला आहे त्याचं चुकीचं विश्लेषण जर मुख्यमंत्री विधानभवनामध्ये करत असतील तर यापेक्षाही दुर्दैव नाही. त्या ठिकाणी पोलिसांच्याच लाठीचार्जमुळं सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला आहे, मानवी हक्कांची पायमल्ली झालेली आहे. या तिन्ही घटनांचा आम्ही निषेध करण्यासाठी आज रस्त्यावर उतरलो आहे आणि यावेळेस दखल नाही तुम्ही घेताल तर निश्चितपणे जनता उठल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
प्राध्यापक सुधीर अनवले सर, काय सांगाल, कशामुळे ह्या घटना घडतायत आणि काय मागण्या केल्या आहात आपण आज धरणे आंदोलनाच्या माध्यमातून?
या देशामध्ये अगदी साठ सत्तर वर्षाच्या कालावधीपासून संघटनेचं आपलं संविधानाचं समर्थन करणारे आणि संविधान नाकारणारे यांचा संघर्ष सातत्यानं हा चालूच होता. आता तो रस्त्यावर आलेला आहे आणि या संघर्षाचा परिणाम म्हणून अलीकडच्या काळामध्ये संविधान नाकार नाकारणाऱ्यांची सत्ता केंद्रात आणि राज्यात आलेल्या असल्यामुळं देशातही आणि राज्यातही या प्रकारच्या घटना वारंवार घडत आहेत. मग ती मस्साजोगचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल किंवा अजून कोणतंही कर हे असेल, सातत्यानं संविधानाचा अपमान, संविधानकर्त्यांचा अपमान करून या देशामध्ये राजकीय अस्थिरता, धार्मिक अस्थिरता कशी निर्माण करता येईल याची चोख अंमलबजावणी मोदींचं सरकार, शहांचं सरकार हे पूर्ण रा देशामध्ये करते आणि राज्यामध्ये करते. राहता राहिला प्रश्न मस्साजोगच्या घटनेमध्ये जी काही नुकसान भरपाई मागितलेली आहे किंवा परभणीच्या घटनेमध्ये नुकसान भरपाई देण्यात यावी असं जे नागरिकांनी मागणी केलेली आहे, पन्नास लाखाची मागणी केलेली आहे, पण एखाद्या जीवाचं मोल पन्नास लाख रुपये होऊ शकत नाही. पैशामध्ये पै जीवाचं मोल करता येत नाही आणि त्यामुळे जेवढी मदत केली तेवढी ती कमीच आहे. पण या संविधान नाकारणाऱ्या देवेंद्र फडणवीसाच्या सरकारला यांच्या मरणाचं दुःख किती वाटतं याच्यावर या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आम्ही संविधान मानणारे लोक आहोत, संवेदनशील नागरिक आहोत आणि त्याच्यामुळं सरकारला जाग यावी आणि सरकारनं या स कुटुंबांना संरक्षण द्यावं या दृष्टिकोनातून लातूरमध्ये आम्ही आजचा धरणे कार्यक्रम केलेला आहे.